नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासुरने गाजवलेली 10 हिंद केसरीची मैदाने कोणती. प्रथम हिंद केसरीचे मैदान म्हणजे पुसेगाव हिंद केसरी 2022. त्यामध्ये बकासूरचा पैरा हा सोन्या 50-50 सोबत होता. दोघांनी या मैदानात रीतसर 3 फेरे पळून हिंदकेसरीचा मान पटकावला होता. द्वितीय हिंदकेसरी म्हणजे भाळवणी येथे झालेलं 2023चं रुस्तमे हिंद केसरी मैदान. यामध्ये सरपंच आणि महिब्या या दोघांनी रुस्तमे हिंद केसरीचा मान पटकावला आणि थारचे मानकरी झाले. तृतीय हिंदकेसरीचे मैदान म्हणजे 2024मध्ये झालेले कोरेगाव हिंदकेसरीचे मैदान. त्यामध्ये बकासूर आणि राजधानी एक्सप्रेस बलमा हे दोघे पळाले होते आणि त्यांनी कोरेगाव हिंदकेसरीचा मान पटकावला. चतुर्थ हिंदकेसरी कोरेगाव हिंदकेसरी 2024मध्ये बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा या दोघांनी या मैदानाचा हिंदकेसरीचा मान पटकावला होता. या दोन्ही कोरेगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये 24 तासात 2 वेळा हिंदकेसरी होण्याचा पराक्रम आपल्या बकासूरने केलेला आहे. पंचम हिंदकेसरीचे मैदान म्हणजे पेडगाव हिंदकेसरी 2024. या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आणि राजधानी एक्सप्रेस बलमा या दोघांनी हिंदकेसरीचा मान पटकावला होता. षष्टम हिंदकेसरी सरदार भापकर हिंदकेसरी 2023 यामध्ये बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा हे दोघांनी हिंदकेसरीचा मान पटकावला आणि थार गाडीचे मानकरी झाले. अष्टम हिंदकेसरी दत्त जयंतीनिमित्त झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपला बकासूर आणि बावऱ्या 2121 हे दोघेही हिंदकेसरीचे मानकरी झाले होते. पेडगाव हिंदकेसरी 2024 या मैदानात ओरिजिनल अष्ट हिंदकेसरी झालेला आपला बकासूर आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन या दोन्ही नंदींनी हिंदकेसरीचा मान पटकावला होता. नवम हिंदकेसरी म्हणजे सुनील मोरे पेडगावकर यांच्या वाढदिवस झालेलं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान. त्यामध्ये आपला बकासूर आणि आदत किंग एक्का यांनी हिंदकेसरीचा मान पटकावला होता. 2024मध्ये झालेलं पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपला बकासूर आणि घोटचा सर्जा या दोघे जनतेच्या मनातील आणि ओरिजिनल हिंदकेसरीचे मानकरी झाले होते. असे हे 10.